रंगभूमीची मध्यवर्ती संघटना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आयोजित नाट्यसंस्कृती लाभलेला maharashtra राज्यात मानाचे शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन जानेवारी ते मे 2024 या कालावधीत maharashtra शासनाच्या सहकार्याने साजरे होणार आहे. या संमेलनाचा महत्त्वाचा भाग महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील कलावंत नाट्यकर्मींसाठी नाट्यकलेचा जागर हा स्पर्धात्मक महोत्सव 15 जानेवारीपासून सुरू होणार असून या स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील सर्व कलावंतांनी भाग घ्यावा असे आवाहन नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी केले. नाट्यकलेचा जागर हा स्पर्धात्मक महोत्सव महाराष्ट्रातील विविध 22 केंद्रांवर होणार आहे. यात एकांकिका स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, एकपात्री स्पर्धा, नाट्य अभिवाचन स्पर्धा, नाट्य छटा स्पर्धा, नाट्यसंगीत पदगायन स्पर्धा होणार आहेत. ही स्पर्धा प्राथमिक, उपांत्य आणि अंतिम अशा 3 फेऱ्यांमध्ये होणार आहे. 15 जानेवारीपासून प्राथमिक फेरी सुरू होणार असून यातील निवडक कलाकृती उपांत्य फेरीत जातील. त्यानंतर मुंबई येथे अंतिम फेरी होणार आहे. अंतिम फेरीत निवड झालेल्या कलावंतांसाठी 4 दिवसीय नाट्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. हे शिबिर नाट्यक्षेत्रातील दिग्गज दिग्दर्शक, अभिनेते, अभिनेत्री घेणार असून अंतिम फेरीतील सादरीकरणाचा दर्जा यामुळे सर्वोत्तम असणार आहे. व्यावसायिक कलावंतांबरोबर प्रथमच महाराष्ट्रातील सर्व गुणवंत कलाकारांना 100व्या नाट्यसंमेलनात आपली कला सादर करण्याची संधी या नाट्यकलेच्या जागरमधून मिळणार आहे. यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व कलावंतांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन जागरचे केंद्र प्रमुख नियामक मंडळ सदस्य क्षितिज झावरे यांनी केले आहे. या स्पर्धेसाठी भरघोस अशी रोख पारितोषिके दिली जाणार आहेत. नाट्यकलेचा जागर स्पर्धा महोत्सवाचा मान अहमदनगर जिल्ह्याला मिळाला असून जागर केंद्र सहयोगी केंद्र प्रमुख म्हणून नियामक सदस्य डॉक्टर संजय कुमार दळवी, सतीश शिंगटे आणि नाट्य परिषद नगर शाखेचे अध्यक्ष अमोल खोले काम पाहणार आहेत. या सर्व स्पर्धांची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनेच होणार असून विविध स्पर्धांची माहिती, नियमावली www.natyaparishad.org या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. स्पर्धेचे प्रवेश अर्ज भरण्याची शेवटची तारीख आणि वेळ 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, कलावंतांनी, शाळा, संगीत विद्यालय, महाविद्यालय, हौशी संस्था, विद्यापीठाच्या आणि इतर महाविद्यालयाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन नाट्य परिषद मुंबईचे कोषाध्यक्ष सतीश लोटके यांनी केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.